पुण्यातील खराडीमधल्या एका उच्चभ्रू भागात सुरू असलेल्या रेव पार्टीवर पोलिसांनी धाड टाकली. या कारवाईत एकनाथ खडसेंच्या जावई Pranjal Khewalkar यांच्यासह 7 जणांना ताब्यात घेण्यात आलं. दरम्यान यानंतर सत्ताधाऱ्यांनी एकनाथ खडसेंवर शरसंधान साधलंय. तर जावई दोषी असल्यास समर्थन करणार नसल्याचं खडसे यांनी म्हटलेलं आहे. पाहूयात.
नाथाभाऊ यांचे जावई या रेव पार्टीत होते आणि नंतर मला बातमी हेच आयोजक होते पार्टीचे.
त्या रेव पार्टीमध्ये आमचे जावई जर त्या ठिकाणी गुन्हेगार असतील तर मी त्यांचं समर्थन करणार नाही.
ज्या रोहिणीताई खडसे या राज्याला महिलाचं धोरण शिकवतात, महिलाची सुरक्षा शिकवतात, त्यांच्या स्वतःच्या पतीने अशा प्रकारचं कृत्य केल्यानंतर रोहिणीताई राजीनामा देणार आहेत का, हा माझा पहिला प्रश्न आहे.
ही पार्टी ती पार्टी, तुमचं काय चाललंय? अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजे रेव पार्टी आहे.
हनी ट्रॅपवरून girish mahajan आणि एकनाथ खडसेंमध्ये आरोप प्रत्यारोपाचा सामना सुरू आहे. दोन्ही नेत्यांमधला वाद टोकाला गेलेला असतानाच आता एकनाथ खडसेंचे जावई Pranjal खेवलकरांना पुण्यातल्या एका रेव पार्टीतून पोलिसांनी ताब्यात घेतलंय. खराडीतल्या एका फ्लॅटमध्ये हाऊस पार्टीच्या नावानं ही रेव पार्टी सुरू होती. पार्टीमधनं पोलिसांनी अंमली पदार्थ, मद्य तसंच हुक्का जप्त केल्याची माहिती आहे. नाथाभाऊंचे जावई खेवलकरच रेव पार्टीचे आयोजक असल्याचा आरोप गिरीश महाजनांनी केलाय. तर जावई गुन्हेगार असल्याचं सिद्ध झाल्यास समर्थन करणार नसल्याचं एकनाथ खडसेंनी स्पष्ट केलंय.
आदरणीय नाथाभाऊ यांचे जावई या रेव पार्टीत होते आणि नंतर मला बातमी हेच आयोजक होते पार्टीचे <clears throat> असं मला त्या ठिकाणी कळालं. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ असतील, काय हुक्का, दारू असे सगळे पदार्थ त्या ठिकाणी मिळून आलेले आहेत आणि पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. हे मी चॅनलच्या माध्यमातून बघितलं. अजून माझा तिथल्या पोलिसांचे काही संपर्क अजून झालेला नाही, पण डिटेल माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी मिळालेली आहे.
ते खरी रेव पार्टी असेल आणि त्या रेव पार्टीमध्ये आमचे जावई जर त्या ठिकाणी गुन्हेगार असतील तर मी त्यांचं समर्थन करणार नाही. पण पोलीस यंत्रणेने या ठिकाणी प्रामाणिकपणे तपास करावा अशी अपेक्षा आहे. आणि ह्याच्यामध्ये काही जावई असो का अन्य कुणी असो, जर दोषी असेल तर शासन झालं पाहिजे, पण कुणाला अडकवण्याचा प्रयत्न होत असेल तर ते सहन केलं जाणार नाही.
दरम्यान काही दिवसांपासून राज्यात जे वातावरण आहे ते पाहता असं काही होऊ शकतं याचा अंदाज होताच, असं विधान एकनाथ खडसेंनी केलंय. दरम्यान यानंतर गिरीश महाजनांनी देखील खडसेंवर पलटवार केलाय.
गेल्या काही दिवसामध्ये जे वातावरण सुरू आहे त्या वातावरणानुसार असं काही घडू शकतं याचा अंदाज थोडा थोडा मला येत होता की असं होऊ शकतं. पण काही जण अत्यंत अडचणीमध्ये याच्यामध्ये आहे आणि ते आता अंतिम टप्प्यामध्ये येण्यास बेतात. मी फारसं त्याच्यावर बोलणार नाही, परंतु अलीकडे ज्या काही घटना पुण्यामध्ये घडली असं सांगितलं जातं ते मी फक्त तुमच्या चॅनेलवरून पाहिलं.
तर मग त्यांनी यांना अलर्ट करायचं होतं ना जावई बापूंना, त्यांनी त्यांना सांगायचं होतं की बाबा थोडंसं असं जरा सांभाळा, असं होण्याची शक्यता आहे. मला वाटतं या गोष्टीला कुठे अर्थ नाही आहे. जे झालंय ते आपण मान्य केलं पाहिजे. कोणी चूक केली असेल तर ते गळ्यात पडेल. मला असं वाटतं की नेहमी असंच बोलणं की काही झालं की यांनी केलं, काही झालं की त्यांनी केलं, काही झालं की हे षडयंत्र आहे. मला वाटतं प्रत्येक वेळेला असं षडयंत्र आपल्याशी कसं काय होतंय?
पुण्यातल्या खराडी भागात पोलिसांनी रेव पार्टीवर छापा टाकला. दरम्यान या पार्टीमध्ये दारू, ड्रग्ज आणि हुक्का जप्त केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तर पुढील कारवाई सुरू असल्याची माहिती देखील पोलिसांनी दिली आहे.
Pranjal Khewalkar वय 41, निखिल पोपटाणी, समीर सय्यद, सचिन भोंबे, श्रीपाद यादव, तसेच त्यामध्ये दोन महिला ईशा सिंग आणि प्राची शर्मा या देखील आढळून आलेल्या आहेत. त्यांच्याकडून वेगवेगळ्या पद्धतीचे हे साहित्य हस्तगत करण्यात आलेले आहे. यामध्ये जवळपास 2.7 ग्रॅमचा कोकेन सदृश्य पदार्थ, त्याचबरोबर 70 ग्रॅम गांजा सदृश पदार्थ, त्याचबरोबर 10 मोबाईल, 2 चारचाकी वाहने, हुक्का पॉटचा सेट, दारूच्या बाटल्या, बिअरच्या बाटल्या, हुक्क्याचे जे काही फ्लेवर असतात ते फ्लेवर, अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणावरून आढळून आलेल्या आहेत.
Rohini Khadseंच्या पतीला रेव पार्टीतनं ताब्यात घेतल्यानंतर विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. पतीच्या कृत्यानंतर Rohini Khadse राजीनामा देणार का असा सवाल आमदार प्रसाद लाड यांनी उपस्थित केलाय. तर अख्खा भाजप पक्ष म्हणजे रेव पार्टी असल्याचा हल्लाबोल संजय राऊतांनी केलाय.
प्रतिष्ठित व्यक्तीच्या जावयाने अशा रेव पार्टीत जावं, त्याच्यामध्ये सामील व्हावं, हे अतिशय दुर्दैवी आहे. ज्या रोहिणीताई खडसे या राज्याला महिलाचं धोरण शिकवतात, महिलाची सुरक्षा शिकवतात, त्यांच्या स्वतःच्या पतीने अशा प्रकारचं कृत्य केल्यानंतर रोहिणीताई राजीनामा देणार आहेत का, हा माझा पहिला प्रश्न आहे.
2 दिवसापासून खडसे साहेब सरकारच्या विरुद्ध आणि खास करून girish mahajan यांच्या विरोधामध्ये ठामपणे बोलतायत, पुराव्यांसह बोलतायत आणि त्यानंतर पुढल्या 24 तासामध्ये ताबडतोब ही कारवाई झाली रेव पार्टी. ही पार्टी ती पार्टी, तुमचं काय चाललंय मग? अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजे रेव पार्टी आहे, तुम्हाला माहिती आहे का?
गेल्या काही दिवसांपासून eknath khadse सातत्यानं girish महाजनांवर आरोप करतायत. त्यामुळे रेव पार्टी सांगून खडसेंच्या जावयावर कारवाई केल्याचा आरोप सुषमा अंधारेंनी केलाय. तर नैतिकतेचं अधपतन होत असल्यानं girish mahajan यांच्याकडे बोट दाखवणं योग्य नसल्याचा पलटवार प्रवीण दरेकरांनी केलाय.
खडसेंनी काही आरोप केलेले आहेत महाजनांवर आणि खडसेंनी आरोप केलेत, नेमकं 4 दिवसांपासून शीतयुद्ध चालू आहे आणि त्याच वेळेला आज Pranjal Khewalkarवरची ही कारवाई होते.
रेव पार्टी असं या कारवाईला नाव दिलं जातंय. खरं तर त्यांच्या घरापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या एका हॉटेलमध्ये चालणारी हाऊस पार्टी, या हाऊस पार्टीमध्ये खरंच अंमली पदार्थ होते की नव्हते, संशोधनाचा मुद्दा.
हे सरकार अजिबात सूडभावनेनं वागत नाही. तथापि जर आपल्या चुका असतील, आपण त्या ठिकाणी नैतिकतेचं कुठं अधपतन होत असेल तर त्याचा दोष त्या ठिकाणी गिरीश महाजनना कशासाठी? त्याच्यामुळे मला वाटतं आपलं पाप झाकण्यासाठी आता गिरीश महाजनांकडे बोट दाखवण्याचं काम खडसे कंपनीचं सुरू आहे.
एकनाथ खडसेंचे जावई आणि रोहिणी खडसेंच्या पतीला रेव पार्टीतनं ताब्यात घेतल्यानंतर खडसे कुटुंबाच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. एकनाथ खडसेंनी हनी ट्रॅपच्या मुद्द्यावरनं गिरीश महाजनांवर आरोप केलेत. मात्र आता खडसेंच्या जावयाला रेव पार्टीतून ताब्यात घेतल्यामुळं सत्ताधाऱ्यांनी देखील एकनाथ खडसेंची चांगलीच कोंडी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.